नमस्कार. भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी सगळे संसारी लोक लक्ष्मी मातेची उपासना करतात. त्याला जोड म्हणून ज्योतिषशास्त्रात असे काही तोडगेही सांगितलेले आहेत की ज्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर कृपावंत होईल आणि तुमच्या वास्तूमध्ये कायमस्वरूपी वास्तव करेल. यासाठी आपल्याला शरण जायचे आहे तुळशी मातेला. तुळशी ही श्रीहरी विष्णूला प्रिय असते, म्हणून विष्णू म्हणून हिंदू घरात इतर कोणतीही रोपे असो वा नसो, तुळशीचे रोप असतेच. तुळशीजवळ दिवा पाहून श्रीहरी विष्णू येतात आणि तिथे जिथे येतात तिथे माता लक्ष्मीही येते, हा विश्वास आहे. म्हणून दो दोघांचीही कृपा व्हावी म्हणून ज्योतिषशास्त्रात दिलेले उपाय करा. गोमती चक्र. गोमती चक्र हे देवी लक्ष्मीला प्रिय मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात गोमती चक्र असते तिथे माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. शुक्रवारी अकरा गोमती चक्र घ्या आणि त्यांना लाल कापडामध्ये बांधा. ती तुळशीच्या रोपाजवळ ठेवा. हे साहित्य आठवडाभर एकाच ठिकाणी ठेवा. त्यानंतर पुढच्या शुक्रवारी ते वाहत्या पाण्यात सोडून द्या. हा उपाय चार शुक्रवार करा. चांदीचे नाणे. शास्त्रामध्ये चांदीचे नाणे हे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याचे मान म्हटलेले आहे. शुक्रवारी सायंकाळी तुळशीच्या झाडाजवळ चांदीचे नाणे ठेवा आणि तिथे काही वेळ बसून तुळशी चालीसे पठण करा. असे केल्याने तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास्तव करते. वास्तू वास्तव सुख समृद्धीने परिपूर्ण होते. शाळीग्राम. तुळशीजवळ शालिग्राम ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. शुक्रवारी हा उपाय केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. शुक्रवारी तुळशीच्या रोपाजवळ शाळीग्राम ठेवा, कारण शाळीग्राम हे विष्णूचे प्रतीक आहे. हा उपाय केल्यानंतर लक्ष्मीचे चालिसा पठण केल्याने तुम्हाला पूर्ण फायदा मिळू शकतो. तुपाचा दिवा. शुक्रवारी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावणे अत्यंत फलदायी मानले जाते. विशेषतः देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय करावा. हा उपाय केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचा नाही, तर तो संपत्ती, आनंद, शुभेच्छा आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. दर शुक्रवारी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा आणि लाभ मिळवा.
कच्चे दूध. शुक्रवारी तुळशी मातेला कच्चे दूध अर्पण करणे हा एक खूप शुभ आणि फलदायी उपाय मानला जातो. धन, सुख, शांती, वैवाहिक सुख आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. कच्चे दूध हे पवित्रता, कोमलता आणि भक्तीचे प्रतीक आहे. तुळशीवर कच्चे कच्चे दूध अर्पण केल्यावर ते देवी लक्ष्मीला प्रसन्न करते आणि आकर्षण घेते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.